दीपक भाई, संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
घटना विरोधी भाष्य करणारे संजय शिरसाट, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
कायदा उडून लावण्याची भाषा करणारे संजय शिरसाट, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
कायदा उडून लावण्याची भाषा करणारे संजय शिरसाट, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
कायदा उडून लावण्याची भाषा करणारे संजय शिरसाट, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
राज्य सरकार, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
देवेंद्र फडणवीस, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
मुख्यमंत्री, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
कायदा विरोधी भाष्य करणारे संजय शिरसाट, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
कायदा विरोधी भाष्य करणारे संजय शिरसाट, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
कायदा विरोधी भाष्य करणारे संजय शिरसाट, होश में आओ!
होश में आओ, होश
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
होश में आओ, होश में आओ!
कायद्याला उडवण्याची भाषा करणारे संजय शिरसाट, होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, ऑल इंडिया
कायदा उडून लावण्याची भाषा करणारे संजय शिरसाट हे एक संविधानिक पदावरती बसलेले आहे आणि त्यांनी कायदा उडवून लावण्याची भाषा करणे हे निषेधार्ह आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले चार लेकरं कमावून संविधान दिले आणि त्याचा यांना विसर पडलेला आहे. समाज कदापि माफ करणार नाही, याचा हिसका आम्ही त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की देऊ. केंद्रात आणि राज्यात सरकार त्यांची आहे, गृहमंत्री त्यांचे आहे, त्यावर काही बोलत नाही. त्याची भाषा करा, आम्ही समर्थन करतो. म्हणजे भाजप पदाधिकाऱ्यांची जी शाळा आहे त्याला कधी ठेचता? औरंगाबादमध्ये बसून कायदा उडवता, औरंगाबादमध्ये बसून कायदा उडवता. तिथे गेले का त्या चिमुरडीला भेटायला? उंटावर बसून शेळी हाकता. हजारो दलित अत्याचार झाले, कधी भेटले का त्यांना? आम्ही काही सहन करू, परंतु बाबासाहेबांच्या कायदा उडवण्याची भाषा करणाऱ्याचा कदापि ऑल इंडिया पॅंथर सेना सहन करणार नाही. आम्ही शांत बसणार नाही. या आमदाराने तात्काळ माफी मागावी. असं 2014 मध्ये मला समाजाची गरज नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अरे का रे बाबा, बाबासाहेबाच्या समाजाचे ना तुम्ही, आम्ही तुमचा आदर सन्मान करत होतो, पण आता त्यांना दलित वस्तीमध्ये आम्ही घुसू देणार नाही, त्यांचा निषेध करू. येणाऱ्या निवडणुकीस बंदी घालावी आणि विधानसभा अध्यक्ष यांनी तात्काळ दखल घ्यावी आणि आमदार ज्यावेळेस होता त्यावेळेस तुम्ही काय शपथ घेता याची त्यांना जाणीव करून द्यावी आणि त्याची आमदारकी ही तात्काळ रद्द करावी. जय भीम.
आपलं नाव?
बंटी सदाशिवे.